भांडूपच्या सोंगाड्यानं आज पुन्हा शिंदे साहेबांच्या वरती गरळ ओकली. अरे रोज रोज शिंदे साहेबांना डिवचण्याची किती आहे तुम्हाला खाज? सगळा पक्ष ओसाड झाला तरी सुद्धा कशी वाटत नाही तुम्हाला लाज? एकनाथजी शिंदे साहेब आहेत शिवसेनेचा ढाण्या वाघ. आणि मला सांगा, बाळासाहेबांचे विचार सोडून मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी का झाली होती तुमची भागम भाग? तुम्ही आणि तुमच्या मालकांनी दिल्लीला जाऊन फक्त सोनिया गांधींचे आणि राहुल गांधींचे पाय धुण्याचे आणि पाय चाटण्याचंच काम केलंय, म्हणून कदाचित तुम्हाला ते आठवतंय. परंतु एकनाथजी शिंदे साहेब हे दिल्लीला महाराष्ट्राचे प्रश्न घेऊन जातात, जनतेच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी जातात, पण तुमचं आणि तुमच्या पक्षाचं तर जनतेशी काही देणं घेणंच नाहीये. आणि राऊत, शिंदे साहेब दिल्लीला जाऊन काय बोलतात हे तुम्हाला कसं कळतं? तुम्ही काय ज्योतिषी आहात का? आणि जर तसं असेल ना तर रोज रोज माईक समोर पोपटपंची करण्यापेक्षा एखादा पोपट आणि पिंजरा घेऊन तुम्ही पथारी टाका आणि कुडमुड्या ज्योतिषाचं काम करा. आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला पोपट आणि पिंजरा भेट पाठवून देऊ.